घोटाळेबाज संचालकांची संपत्ती जप्त करा. जनसंघर्ष अर्बन निधी प्रकरण, ठेवीदारांचा जिल्हाधिकाऱ्यांना घेराव. डिग्रस येथे जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड ही पतसंस्था निर्माण केल्यानंतर या मोठ्या प्रमाणात व्याजाचे आमिष दाखवून सामान्य जनतेकडून ठेवी स्वीकारून या संस्थेतील संचालकांनी चौवेचाळीस कोटी रुपये घेऊन पळ काढला. दरम्यान या सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी आणि त्यांची संपत्ती जप्त करून त्यातून आलेले पैसे ठेवीदारांना परत द्यावे अशी मागणी करत ठेवीदारांनी जिल्हाधिकारी यांना डिग्रस येथील विश्राम भवनात घेराव घातला. जिल्हाधिकाऱ्यांनी देखील या सर्व खातेदारांच्या आणि ठेवीदारांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेऊन याबाबत कारवाई करण्याचे संकेत ठेवीदारांना दिले आहे. जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड डिग्रस संस्था दहा तारखेपासून बंद पडली आहे आणि दहा तारखेलाच यातील सर्व संचालक चौवेचाळीस कोटी रुपये घेऊन पळालेत. याबाबत दोन जानेवारी रोजी जिल्हाधिकारी तसेच पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले होते. मात्र या निवेदनानंतर पोलीस तात्काळ कारवाई करत तिघांना ताब्यात घेतले होते. दरम्यान यातील देवानंद मोरे, प्रणित मोरे, प्रीतम मोरे, जयश्री मोरे हे अद्यापही फरार असून यांची संपत्ती प्रशासनाने ताब्यात घ्यावी आणि सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे.